हाय गाईज, मी प्रतीक्षा आणि पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज ना दत्त जयंती आहे आणि दत्त जयंती निमित्त ना इथं भिवंडीमध्येच ना कवाडला यात्रा असते मोठी, तर ते बघण्यासाठी आम्ही चाललेलो आहे. तुम्हाला चिमणी दाखवते. चिमणी कुठे? चिमणी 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 चिमणी. बाबा तू कशी बसले, मला तुला दाखवता पण येणार गेले. मग तिकडेच ना यात्रेला चाललेलो आहे, दाखवतो आम्ही तुम्हाला तिथं काय काय enjoyment होतंय वगैरे. चिमणी इकडे ये.
चलो आगे देखेंगे आपण. आता हे चांगलं काम आहे का मला तू सांग बर, तुझं म्हणणं काय या गोष्टीवर?
चांगलं तर आहे.
कुठे निघाले आपण?
कवाडच्या यात्रेला.
कवाडच्या यात्रेला आम्ही निघालो आता. व्हिडिओ कंटिन्यू ठेवा, पुढे बघू आपण यात्रेमध्ये गेलो.
नंतू बंधू तुला काय घेऊन यायचं?
फायनली आपण पेट्रोल पंपावर आलेलो आहे, पेट्रोल टाकतो गाडीमध्ये. अजून एक गाडी मागे आहे, ती पण येते. रुसलंय ग, रुसले चिमणी रुसले.
मशीन मध्ये लावायचे आणि पीठ टाकायचे मॅडम. बेसनचा पीठ, हरभरेचा पीठ, तांदूळचा पीठ, रवेचा पीठ, नमकीन सोय, भुजिया सोय, फराळ सोय, घर पे.
भरपूर काय काय घ्यायचे ना. फायनली आपण आता बसलेलो आहे इथं. जाम भीती व्हायला लागले, धक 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 होते. ए कसं वाटतंय? बाबाचा अवतार बघू शकता, बाबा कसं करतोय. फायनली आता झालं, इतकी चक्कर यायला लागले ना काय सांगू तुम्हाला. हे बघा, जाम खतरनाक वाटलं बरं का पब्लिक.
काल ना आम्ही कवाडला यात्रा होती, भिवंडीमध्येच आहे आणि तिथे ना दत्त जयंती निमित्त खूप मोठी यात्रा भरते. पाठीमागच्या वर्षी तर चिमणी छोटी होती त्यामुळे मी काय गेले नव्हते. चिमणीचे पप्पा एकटेच गेले होते, तिला सशाचे कानं वगैरे आणले होते. मी तुमच्यासोबत ते व्हिडिओ पण शेअर केले होते. पण ह्या वर्षी आता चिमणी ठीक आहे, मोठे, त्यामुळे फिरायला गेलो होतो, खूप सारं enjoy केलं. तशी मी पाळण्यात वगैरे बसले नाही कारण मला खूप जास्त बघूनच भीती वाटते, बसायचा तर विचार पण करत नाही. खूप सारी शॉपिंग केली काय काय, त्याच्यातली एक छानशी गोष्ट म्हणजे मला आवडलेली तुमच्यासोबत शेअर करते.
हे हे फक्त ना शंभर रुपयाला मला भेटलेले आहेत. एकदम छोटे छोटे कप आहेत. जे पाहुणं बोलतात ना बस थोडासा चहा द्या, त्यांच्यासाठी हे कप ठीक आहे, कारण का आता जास्त मोठे नाहीत काय नाही, दोन तीन घोटच बसेल मला वाटते चहा. पण हे दिसायला एवढं क्यूट दिसत होतं ना, मला राहुलच नाही. त्यामुळे आईनं पण एक सेट घेतला आणि मी पण एक सेट घेऊन टाकला. याच्यामध्ये ना सहा कप आहेत आणि हे एक आहे. ह्याला काय आता ट्राय वगैरे तर अजून काही केलं नाही, पण दिसायला छान वाटतंय. शोसाठी वगैरे ठेवायचं म्हटलं ना तर मस्त वाटतंय. कलर वगैरे छान आहेत, अजून छान छान कलर होते, पण आईने मी सेमच घेतला ब्लॅक कलर, कारण हा सगळ्यात जास्त छान वाटत होता. खूप जास्त enjoyment वगैरे केली. तसं ना अजून शॉपिंग करायसाठी भरपूर दुकाने होती, पण काय समजतच नव्हतं काय घ्यावं काय नाही. त्यामुळे चिमणीसाठी थोडीफार खेळणी घेतली, फुगा वगैरे आणि घरामध्ये बल्ब वगैरे छान छान होते ना, तिथं खूप साऱ्या म्हणजे गोष्टी होत्या नव्यानं, मग त्याच थोड्याफार घेतल्या, किचन वगैरे असं. तर सगळ्यामध्ये आवडलेली गोष्ट तर हीच होती. आणि खूप जास्त enjoy केला, म्हणजे खूप दिवसानंतर असं कुठं तर सगळे एकत्र गेलो होतो आणि असं एकत्र गेल्यानंतर खूप जास्त enjoy पण होतो. तसं दिवसात जायचा विचार होता, म्हटलं संध्याकाळी थंडी किती वाजते किती नाही, पण दिवसा कोणालाच टाइम नसते, सगळे कामावर वगैरे असतात. मग सगळ्यांनी प्लॅन केला की संध्याकाळीच जाऊ. मग संध्याकाळी निघालो. थंडी तशी जवळच आहे, जास्त लांब नाही, एक दोन किलोमीटर असेल इथून, जास्त काही लांब नाही आहे. त्यामुळं मग जाताना गाडी तरी पण थंडी वाजत होती, चिमणीला पूर्ण पॅक केलं होतं, तसं टेन्शन नाही, कारण का आता तिची सर्दी आत्ताच ठीक झाली, त्यामुळे मला जरा भीतीच वाटते तिला आता थंडीमध्ये बाहेर काढाय. तशी आता रात्रीचा प्रवास पूर्ण बंद आहे थंडीमुळे, फक्त कालच गेलो होतो, ती पण यात्रा रात्रीचीच बघायला मजा येते ना, कारण का तो पाळणा, लाइटिंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टी रात्रीच enjoy करायला छान वाटतात. त्यामुळे मग पुन्हा विचार करून म्हटलं जाऊ दे रात्रीच जाऊ. आणि त्यामुळे सगळ्यांनी enjoy पण केला रात्री एकत्र सगळे असल्यामुळे. मी काय पाळण्यात वगैरे बसले नाही, बाकी सगळ्यांनी तर केला enjoy, आईन मीच राहिलो, बाकी बाकी काय नाही. तशी चिमणी घाबरत होती जास्त, कारण का तर सगळं नवीन दिसत होतं. का मम्मा? तिनं फक्त घाबरत होती, कारण का तर लाइटिंग एवढं पब्लिक दिसत होतं, फुल गर्दी होती ना, त्यामुळे जरा तिने घाबरली, बस बाकी काय नाही. चला मग ब्लॉग तर बघितला असेल, कसा वाटला नक्की सांगा आणि भेटू अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.